नमस्कार सर्वांना. सर्वात पहिल्यांदा ये देव बघा घरच्या घरी मी स्वच्छ केलेले आहे. पितांबरीचा न वापर करता एकदम शास्त्रीय पद्धतीने तुम्ही पण असे स्वच्छ करून घ्यायचे. या ठिकाणी बघा आपल्या मूर्त्या पण किती सोनेवानी चमकत आहे. एकदम घरच्या उपायामध्ये ना केमिकलयुक्त एकदम शास्त्रीय पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघितला ना तुम्ही पण असे देव स्वच्छ काढू शकतात. मग आता आपण देव स्वच्छ काढण्यासाठी ना आता आपण दोन प्लेट घेतले होते, एक छोटी एक मोठी, आणि एकेमध्ये आपण डाळीचं पीठ घेतलं होतं. डाळीचं पीठ अंदाजानुसार घ्या तुम्ही, कारण की याच्यामध्ये आपल्याला दोन लिंब पिळायचे आहे आणि एक तसंच ठेवायचे आहे, एक फोड लिंबाची, कारण की आता आपल्याला शास्त्रीय पद्धतीने देवांना आपण लिंबाने ब्रश म्हणजे आपण कसं दातांसाठी ब्रश करतो तसंच आपण देव स्वच्छ काढण्यासाठी ना आपण ना लिंबू लिंबू कापून घ्यायचं आहे आपल्याला सर्वात पहिल्यांदा आणि ते पिळायचं आहे. आणि कारण की ते लिंबू असतं ना त्यानेच आपल्याला घसायचं आहे देवांचं, ते स्वच्छ निघते, कारण की लिंबाच्या सालीनेच आपल्याला मस्तपैकी देव स्वच्छ निघतात. सर्वात पहिल्यांदा दोन लिंब आपण कापून घेतलेले आहे आणि प्लेटमध्ये आता तुम्ही बघू शकतात डाळीचं पीठ घ्यायला आहे आणि दोन चार खापा झालेले आहे. देवांच्या मूर्ती पण आपण प्लेटमध्ये ठेवलेल्या आहे. आता पितळेचे बघा मूर्ती किती स्वच्छ आणि सुंदर निघत आहे आणि एक गणपती आणि एक आपल्याला पांगळा देव पण आपण म्हणतो ते ते सर्व देव आहे. आणि थोडंसं पाणी किंचित ओतून घेतो आहे, भले तुम्ही थोडंसं पातळ घट तुमच्या अंदाजानुसार घ्यायचं आहे, जास्त आपल्याला पातळ नको आणि जास्त घट पण नको, मीडियमच लेवलवर आणा. आणि आपण आता याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की हे झटपट आपल्याला आवरायचं आहे, म्हणजे कारण की कमी वेळेमध्ये तुम्ही देव स्वच्छ करू शकतात. सर्व डाळीचं पीठ व्यवस्थित काढून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला चार लिंबाच्या फोडी पिळायच्या आहे, म्हणजे एक तशीच ठेवायची जेणेकरून तीनच पिळायचे आहे. एकीचा आपण वापर सर्वांना मूर्तींना आपण स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहे, जेणेकरून शास्त्रीय पद्धतीने काही दादां ते ताई किंवा काय करतात पारंपरिक पद्धतीने न वापरताना डायरेक्ट ना आपला तो दातांचा ब्रश आहे ना त्यांनी मूर्तीला साफ करतात, पण हे चुकीचं असतं हेच, कारण की ही शास्त्रीय पद्धत नाही, कारण की आपण ब्रश नाही लावू, जेणेकरून आपण दात घासण्यासाठी वापरतो तेव्हा ब्रशला. आणि एकदम शास्त्रीय पद्धतीचे याच आपण लिंबाच्या सालीचा उपयोग करून लिंबाचेच फोडीचा उपयोग करून आपण देवांच्या मूर्तीला स्वच्छ करून क करतो, म्हणजे साफ करणार आहे. आणि सर्वात पहिल्यांदा आता तीन लिंबाच्या फोडी पिळल्यानंतर लिंबू आपण मिक्स करून घ्यायचा आहे डाळीच्या पिठामध्ये आणि त्यांना पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे डाळीच्या पिठामध्ये, कारण की याने काय होतं आता आपल्याला झटपट अशी मूर्ती साफ होऊन स्वच्छ निघणे एकदम सोन्याहून पिवळी अशी, आपल्याला तांब्याची काहीच पितांबरीची गरज नाही लागणार स्वच्छ करण्यासाठी. घरच्या घरी हा पाच ते दहा मिनिटाचा उपाय तुम्हाला एकदम स्वस्त आणि कमी वेळेमध्ये जास्त प्रॉफिट म्हणजे चांगलं अंदाजामध्ये तुम्हाला उत्तर देऊ शकतो असा उपाय आहे. देव काही वेळेस आपल्या मूर्त्यांना आपण गंधबिंदू लावतो ना त्यावेळेस त्या खराब होतात किंवा आपण अगरबत्ती लावतो त्यांच्याजवळ तेव्हा पण त्यांना ती घाण लागते ना, जेणेकरून मूर्ती एकदम खराब दिसायला सुरुवात होते. अशा प्रकारे आता लिंबाने लिंबाच्या फोडीनं आपल्याला बघा अशा पद्धतीने ब्रश वाणीच असतं लिंबाचं, जेणेकरून याच्यामध्ये ॲसिड असल्यामुळे झटपट आता मूर्तीची घाण निघून जाते आणि डाळीच्या पिठामध्ये घाण घाण शोषून घेतं आणि चिक चिटकून जाते ना ते आणि लिंबाच्या रसाने ते लगेच रा निघून येते, कारण की मूर्ती एकदम स्वच्छ होते. चांगली मूर्ती आपल्याला सगळीकडून मिक लिंबाने घासून घ्यायची आहे आणि मूर्तीला एकदम सोन्यावानीच होते. तुम्ही बघतच राहशाल अशी मूर्ती होईल बघा. त्याच्यानंतर आपण आता मूर्तीला स्वच्छ करून घेतल्यानंतर ना ती खाली ठेवायची आणि आपल्याला स्वच्छ पाण्याने सर्व मूर्त्या धुवून घ्यायच्या. आणि लगेच आता आपण दुसरी मू मूर्ती पण हातामध्ये घेतलेली आहे, तिला पण आपण लिंबाच्याच याने ना स्वच्छ करायचं आहे. कारण की या ठिकाणी काय असं ना लिंबाचे काही असे पाते असतात ना, म्हणजे थोडीशी अशी साल पण असते ना आतमधली, ती ना घाणीमध्ये जाते त्या बारीक बारीक याच्यामध्ये आणि सर्व ती घाण आहे ना ती काढून जा निघून जाते. आणि दा डाळीच्या पिठामध्ये तुम्हाला थोडीशी मिक्स करून घ्यायचं आहे, मूर्तीला एकदम भिजून घ्यायचं आहे आणि लिंबाच्या रसाने दाबून थोडंसं आपल्याला, भले तुम्ही दोन तीन लिंबाचा वापर करू शकतात, मी तर दोन लिंबाचा वापर केलेला आहे, तुम्ही जास्त लिंबांचा पण वापर करू शकतात यावेळेस. आणि मूर्तीला पण स्वच्छपणा येतो जेवढं तुम्ही लिंबांच्या फोडींचा वापर करशाल. आणि मग याच्यानंतर आपण ती मूर्ती पण स्वच्छ धुवून म्हणजे स्वच्छ करून घेतलेली आहे आपण. या दोन्ही पण आपल्याला आता अयोध्येच्या वेळेस आपलं दिवाळीचा सण साजरा केला होता ना, त्यावेळेस त्याच्या अगोदर आपल्याला भेटलेले आहे, घरोघरी या मूर्ती आल्या होत्या आणि दोन्ही मूर्त्या आता साफ करून घेतलेल्या आहे. आता पाळी होती आपल्याला गणपतीची आणि लंगड्या देवांची, आपण नाव माहीत नाही मला पण आता त्याच्यानंतर आपण दोन्ही मूर्त्या साफ करून घेऊ. बघूया, त्या खूपच काळ्या पडलेल्या आहेत, त्यांना अगरबत्ती आणि तसेच गंधामुळे ते आता धुरामुळे ना आता घरामध्ये आपल्या कौलाचं घर चुलीवरती स्वयंपाक होत असतो, धूर जात असतो त्या ठिकाणी, त्यावेळेस पण मूर्त्या आपल्या खराब होऊ शकतात. या देवाची मूर्ती खूपच काळी आणि आता आपण हिला पण स्वच्छ करून दाखवतो मी तुम्हाला. सर्वात पहिल्यांदा आता आपण तिला डाळीच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेणेकरून आता लगेच त्याच्यावर थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि दुसऱ्या लिंबाचा फोडीचा उपयोग करा, जेणेकरून पहिल्या लिंबाच्या फोडीचा संपलेला असेल आणि मस्तपैकी, कारण की त्याच्यातली घाण पण निघून गेली पाहिजे नाही, कारण की एकच लिंबाची फोड जर वापरली त्याच्यातला रस पण कमी होतो आणि त्याच्यामुळं मी म्हणलो होतो तीन चार लिंब तुम्ही जवळच ठेवले तर जास्तच फायदा होईल तुम्हाला, रिझल्ट पण तेवढेच मूर्ती सोन्यावानी पिवळी दिसेल तुम्हाला. आणि आता मग या मूर्तीला पण आता आपण साफ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता आपली फाय शेवटची राहिलेली होती ती आहे गणपतीची मूर्ती. बघूया ती पण कशी आता आपण साफ करून घेणार आहे अशाच पद्धतीने सर्व. मग या गणपतीच्या पितळेच्या मूर्तीला आपण ना म्हणजेच तिची रचना खूप चांगली पद्धतीने करेल आहे आणि एकदम अशा घरात पवित्र स्थान असतं ग गणपतीची त्यांच्या मूर्ती जर असले काय किंवा घरात आपण भरपूर देव ठेवतो, सर्वांचा आदर करायचा, सर्वांची पूजा करायची, जेणेकरून आपल्या घरात सुख संपन्न आणि शांतता असते. आपल्याला संपत्तीची पण कधी कधी कमी होत नाही, जेणेकरून आपली जनसेवा हीच ईश्वरसेवा अशी समजायची आपण. भले तुम्ही घरामध्ये थोडीशी पूजा करा पण लोकांसंग चांगले वागत जा. पण आता या ठिकाणी आपण गणपतीची पण साफसफाई करून घेतो आहे, गणपती बाप्पांची लिंबाच्या फोडीने. आणि हा आपला घरचा घरीचाच उपाय आहे, एकदम काय याच्यामध्ये एकदम शास्त्रीय पद्धतीने सांगितलेलं आहे, तसंच मी उपयोग करून घरच्या घरी आपण मूर्तींना पण साफ करू शकतो. काही ताईं ते ना ब्रशने पण साफ करतात, ते चुकीचं आहे, ते शास्त्रीय पद्धती चु चुकीचे आहे. आता आपण पूर्ण असे करून घेतलेले आहे. बघूया आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कशा मूर्त्या दिसत आहे.
सर्व मूर्त्या साफ करून घेतल्यानंतर आता त्यांची पूर्ण तयारी होती स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या होत्या. बघूया मूर्त्या कशा चमकताय का नाही आता, पण तुम्हाला थोडेसे याचा उजेड कमी असल्यामुळे ती चमकत नाही, पण परंतु ही आपला उपाय पूर्णपणे सक्सेसफुली झालेला आहे. म्हणजे एकदम घरच्या घरी उपाय आपण केलेला होता तो सक्सेसफुल झाला आहे. बघूया, बघा तुम्ही मूर्ती गणपतीची किती मस्त चमकते, एकदम किती काळी होती पहिल्यांदा आपली ती अगरबत्ती गंध लावून घरात खूप धु आणि धुरामुळे कौलच घर असल्यामुळे चूळ असते ना आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळे त्या त्या मूर्तीवर थोडा म्हणजे धुराचा त्यांचा परिणाम होऊन ती थोडी काळी झाली होती. आणि लग्नदेवांची पण बघू शकतात. अशा पद्धतीने सर्व असे आपण मूर्त्या साफ करून घेतल्या आणि त्यांचा रिझल्ट मी डायरेक्ट तुम्हाला प्रत्यक्ष समोर दाखवतोय. बघा ही मूर्ती पण आपली किती चमकायला लागली, एकदम सोन्यावानी पिवळी निघलेली आहे. दोन मूर्त्या साफ केल्यानंतर आता आपले राम लक्ष्मण यांची मूर्ती साफ करायची होती, भगवान श्री राम व भगवान श्री लक्ष्मण यांची. आणि हे बघा किती चमकायला लागते. या दोन मूर्त्या तर खूप छान अशा निघल्या, कारण की पहिल्यांदा आपल्या एकच लिंबाची फोड होती ना, त्याच्यामध्ये खूप जास्त रस होता, जेणेकरून या मूर्तीवर खूप चांगला परिणाम होऊ आणि स्वच्छ निघलेले आहे, एकदम सोन्यावानी चमकते, म्हणजे दिसायला पण खूपच छान दिसू राहिले. आणि आणि हिच्यावर पूर्णपणे आपला एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झाले आणि एकदम चमकू राहिले. बघा आताशी अजून तर आपण स्वच्छ घेतोय. बघूया सगळ्या मूर्त्या कशा दिसत आहे आता. सगळ्या एक एकमेक मी आता एकत्र हातामध्ये घेतो. बघा एकदम सोने आणि पिवळ्या चमकू राहिले. डायरेक्ट लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवतोय मी डायरेक्ट मोबाईलमध्ये. आपली एडिटिंग बिडिटिंग काय नाही, डायरेक्ट शूट चालू होता आपला डायरेक्ट. हे बघा थोडा गणपतीची मूर्ती पण किती चांगली निघलेली आहे. सर्व मूर्त्या एकदम अशा स्वच्छ निघल्या. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.